नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रोजी आपण दारव्हा नगरीतील प्रगतशील युवा शेतकरी भाऊ तुमचं संपूर्ण बबलू भाऊ यांच्या शेतामध्ये आलो.
बबलू मोतीलाल वहाने.
सर्वात प्रथम आपण बबलू भाऊ तुमचा परिचय द्या, नाव सांगा पूर्ण.
मी बबलू मोतीलाल वहाने, राहणार सुकडी, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम.
गाव?
माझं शेत दारव्हा तालुक्यातनी येते, शिवाडीतनी.
बर बर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 7798112472.
बरं, तुम्ही कोणती जात लावली आहे सोयाबीनची?
हे Bapna 111 लावलेली आहे मी जात. आणि विशेष म्हणजे सोयाबीन एक नंबर आहे. याला जोड नाही कोणचा, फक्त एकच फवारणी झालेली आहे आपली.
एकच फवारणी झाली आहे.
एकच फवारणी झालेली आहे. माल एक नंबर आहे. आणि सोयाबीनचा याच्यासारखं सोयाबीन कोणतंच नाही आहे.
बरं, तुम्ही किती बॅगा टाकल्या यावर्षी?
या सोयाबीनला यावर्षी मी 6 बॅगा टाकल्या.
तुम्हाला जे ताई कृषी केंद्र लोही इथून तुम्हाला बॅगा दिल्या, तर किती 6 बॅगा टाकल्या?
हो. हो. 6 बॅगा दिल्या.
तर एकंदरीत तुम्ही आता इतर वाहनाच्या तुलनेत तुम्हाला तुमच्या शेतात आता बरेचसे असेल, तुमच्याकडे शेती चांगली 20-25 एकर आहे म्हटलं, तर इतर वाहनाच्या तुलनेत तुम्हाला Bapna 111 सोयाबीन काय वाटते, पुढच्या वर्षी कशी वाटते, काय वाटते?
हो. हो. पुढच्या वर्षी हे सर्व सोयाबीन टाकलं.
सोयाबीन. आज रोजी तुमच्या शेतामध्ये आपण व्हिडिओ केला लागलो.
पूर्ण. हो.
एकंदरीत मी विनंती करतो, आपल्या या एका झाडाला किती शेंगा असतील आज?
100, 100, 100च्या वर.
हे एकच बुड आहे, समजा 100च्या जवळपास शेंगा आहे.
हा. हो.
पण याच्यावर येलो मोजॅकचा अटॅक?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही. हे एकदम झिरो मेंटेनन्स सोयाबीन आहे.
हो का?
याच्यासारखं सोयाबीन कोणतं पाहिलं नाही मी. आपलं ते महात्मा फुले जे लावलेलं होतं.
दुसरं कोणती इतर जात लावली असतील? दुसरी ते जात लावली त्याच्यापेक्षा
ते अशा, पण याची क्वालिटी नाही आहे. त्याची शेंग अशी राहून भरत याची, पण याची हे जे सोयाबीन आहे हे एका दमानं सर्व सोयाबीन भरते. आणि याच्यावर नाही का कीटक रोगाचा प्रादुर्भाव कमी आहे.
कमी आहे.
लय एकदम कमी.
तुमची किती फवारे झाले याच्यावर?
याच्यावर एकच झाला.
एकच झाला.
हो, आता दुसरा मारत होतो, तर बिमार पडलो आम्ही, त्याच्यानं राहिला.
बरं, असं तुम्ही शेतकऱ्याला काय संदेश द्यायला पाहिजे की पुढच्या वर्षी सोयाबीनची लागवड?
हा, पुढच्या वर्षी जर सोयाबीन लावायचं असेल तर Bapna 111 सोयाबीन लावायचं.
शेतकऱ्यांनी 100% बरं.
100% विश्वास करून. ह्या सोयाबीन सारखं सोयाबीन नाही आहे कोणतंच.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद.